मारतो एका इसमाशी, तरी देखील या व्यक्तीला वेळ दिला नाही. म्हणजे आम्हाला असं वाटायला लागलंय की ह्या खाजगी रुग्णालयाशी ह्यांचं काय संगनमत असतं, अशी आमच्या मनामध्ये शंका यायला लागली. कारण आता ससून बदनाम आहे. तावरेंचा विषय झाला, इतर बऱ्याचशा अशा मान्यवरांचा विषय इथं गंभीर स्वरूपाचा झालेला आहे आणि त्याचवरून आम्हाला या ससून रुग्णालयावर प्रश्नचिन्ह म्हणजे आमच्या मनात आता निर्माण झालेलं आहे. तर साहेब, आमची सर्वात महत्वाची विषय हा जो तुमच्याशी खरं तर भांडण्याचं काय मला नाही वाटत काय कारण राहील, कारण तुम्ही चांगल्या रीतीनं हे हाताळा. एक तर आता मला एक साधा प्रश्न आहे, चहा आमच्याकडे तुम्ही घेणार नाही, फक्त आम्हाला यांच्याशी बोलू द्या थोडंसं. चहा नाही दिला तरी चालेल.
बोलतोय आपण, चहा घ्यायला काय अडचण नाही.
नाही, काय होतंय चर्चेत ते थोडं हे होतं.
माझ्यावर नाराजी नाही ना?
नाही, तुमच्यावर तुम्हाला ना मी आता तुम्ही कोण आहात?
आम्ही चहा घ्यायला काय हरकत नाही.
या ससूनचे मुख्य डीन आहात साहेब. तुम्हाला एक मेसेज मी पाठवतोय रात्रीच्या 12ला 1ला, तुम्ही विदिन सेकंड मेसेज फॉरवर्ड करताय आणि समोरच्या रुग्णाला न्याय देताय. आमच्यातलं एक इस्लामिक समाजातलं रुग्ण होतं साहेब, आयसीयू बेड मिळतच नव्हता. मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही मिनिटाभरात त्याचं ते काम करून दिलं. मग मला सांगा, जर ससूनचे डीन एवढे जर संवेदनशील असतील तर मग हा अधिकारी तुमच्यापेक्षा मोठा आहे.
माझ्याकडं म्हणजे मी सांगतो, दररोज कमीत कमी 25 अननोन मी ते फीड सुद्धा करत नाही, कारण फीड करणं शक्यच नाही.
जी. जी जी शक्यच नाही.
त्यांचं माझं एवढंच मत असतं बुवा, की मला माहिती पडो पण नाही माहिती पडो, ते काम होण्याशी मतलब.
जी नाही, विशेष म्हणजे तुम्ही त्या रुग्णाच्या बाबतीत
ते इमिजिएटली सांगतो. आता तुम्ही जे म्हणताय ना की बाबा ते फोनला रिस्पॉन्ड करत नाही, तुमचीच तक्रार नाही, खूप लोकांची तक्रार आहे. त्यांना पण खूप वेळा सांगितलंय मी, ते म्हणतात रेंज येत नाही. आता मी सुद्धा लोकांना मेसेज करतो माहिती आहे का, मला जे तक्रार की तुम्ही साधा कॉल नसेल लागला तर व्हॉट्सअप लावा, कारण तिथं आम्ही वायफाय लावून ठेवलेला आहे. आणि मेन कसं आहे, मॅक्झिमम काम हे हॉस्पिटलशी रिलेटेड असतं.
रेंज जर येत नसेल तर सगळी रिंग कशी काय वाजते फोनची? व्हॉट्सअपला टाकलेल्या मेसेजचाही रिप्लाय या माणसाला देऊ नये, हे कसं काय शक्य आहे तुम्हाला सांगा ना? हे म्हणजे कुठल्या
आता ते म्हणजे तुम्हाला सांगतो, आमचे युवक पण बसलेले आहेत या विषयावर, म्हणजे आता खूप वेळा त्यांना झाकून झाले.
रिप्लाय सुद्धा नसतात.
आणि विशेष म्हणजे सांगू का तुम्हाला, आज जो अनुभव आहे, मंत्री महोदयाचे जे OSD आहे, मी कुठल्या तरी मीटिंग होत मुंबईलाच होतो, त्यावेळेस त्यांना इकडे काम होतं, त्यांना माहित होतं की मी तिकडे आहे, त्यामुळे त्यांनी त्यांना फोन केला.
साधा रिप्लाय तरी म्हणतात ना, तो सुद्धा नसतो या माणसाचा.
मला त्यांनी सुद्धा म्हणजे काय माणूस आहे तुम्ही, फोन उचलत नाही म्हणजे.
सर, जर असं होतंय तर मग मला काय वाटतं, मग तुम्ही त्याच्या प्रेमात का आहात एवढे?
म्हणजे काय बिलकुल तथ्य आहे. मी कशाला प्रश्न आहे,
करा ती कारवाई, आमचं तक्रारी पत्र घ्या.
कसं आहे, एक आहे का नेमणूक जी आहे, पहिलं कसं होतं तुमच्या माहितीसाठी सांगतो, पहिली सुप्रिटेंडची जी नेमणूक आहे ती डीनकडून होती
जी. अच्छा.
आणि यांच्या.